मोर्चा आणून कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे ना?
हे बघा, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं आज आम्ही इथं बे- निवेदन दिले खासदार साहेबांना की ते केंद्र सरकारनं आम्हाला मानधन वाढवलं पाहिजे.
हा, लाज वाटली पाहिजे. इतका ताण तणाव, रात्री गाडी पकडायची, मुंबईला जायचं म्हणून या ताई तयार झाल्या, सविता आनंदराव जाधव, आणि त्यांना हार्ट अटॅक आला.
शिवाय महाराष्ट्र सरकारनं आमचा सुद्धा प्रश्न सोडला. चार जानेवारी दोन हजार तेवीस पासून ते आज आमचा तेहतीस चौतीसावा दिवस झालाय, तरी पण आमच्याकडे शासन लक्ष देईना झाले. बेमुदत आम्ही संप जारी केला, पण आमच्या कृती समितीला त्यांनी कोणत्याही प्रकारचं निवेदन दिलेलं नाही भेटीसाठी.
आता पहिल्यांदा पहिल्यांदा या ठिकाणी
त्यांनी भेटेल या बोलवावं यासाठी आम्ही खासदारांना भेटलो.
या या
शिवाय आमचा केंद्राकडून सुद्धा त्यांचा त्यांनी आम्हाला मानधन वाढवावं यासाठी आम्ही त्यांना भेटलेलो आहोत.
जरा जरा हो जरा.
शिवाय आता आम्ही जिल्हा परिषदमध्ये इथे जे आलेलो आहे ते आमचे सीडीपीओ सुपरवायझर जे संप मोडण्यासाठी दडपशाही करतायत त्यासाठी आम्ही शिल्पा पाटील मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आमचा संप मोडून मोडत काढू नये, आमचा एकजुटीचा विजय हा झालाच पाहिजे. कारण दहा हजार पाचशे रुपयेमध्ये किंवा पाच हजार मदतीचा मिळतात, त्यामध्ये काहीही भागत नाही. गॅस अकराशे रुपयाने झालेले आहे, त्यामुळे आमच्या मुलाबाळांचा रोजीरोटीचा प्रश्न झालेला आहे आणि शासनाने भरताना पूर्णतः विधवा आणि परित्यक्ता महिला भरलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आर्थिक अर्थार्जन दुसरीकडे कुठेही नसून त्यांना मानधन बऱ्यापैकी सव्वीस हजार सेविकांना आणि बावीस हजार मदतनीसना घेतल्याखेरीज आणि वेतन श्रेणी लागू केल्याखेरीज शिवाय आम्हाला ग्रॅज्युटी लागू लागू केल्या लागू झाली पाहिजे. शिवाय वेत पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. शिवाय घरा घरी जाताना आमच्या ज्या सेविका आता रिटायर होत झाल्या, एकोणीसशे नव्वद सालापासून करवीर तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रोजेक्ट चालू केला होता, त्या सेविका आता बऱ्यापैकी रिटायर होत आल्या, त्यांना पेन्शनची आवश्यकता आहे, त्यांना गोळ्याची सुद्धा आवश्यकता आहे. कोणी मुलगा किंवा मुलगी कोणीही बघत नाही, त्यामुळे त्यांना पेन्शनही लागू झाली पाहिजे. या मतासाठी आमच्या तीन योग्य मागण्या घेऊन आम्ही चार जानेवारीपासून पूर्ण महाराष्ट्राभर संपात उतरलो, तरी सुद्धा शासनाला जाग अजूनही आलेली नाही. शासनाने झोपेचं सॉंग घेतलेलं आहे, त्यांना जाग केलं पाहिजे कसल्याही परिस्थितीत आणि आमच्या न्याय मागणीला न्याय मिळाला पाहिजे असे आमची माझं तरी स्वतःचं मत नाही, पूर्ण संघटनेचं कृती समितीचं मत आहे. एवढं बोलून थांबते, धन्यवाद.
आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असणार आहे?
आंदोलनाचा पुढचा टप्पा आता आम्ही जर आम्हाला उद्यापर्यंत जर आम्हाला कॅबिनेटमध्ये जर मंजुरी नाही झाली तरी आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामधील जे आता सत्तेमध्ये आमदार खासदार आहेत त्यांच्या घरी जाऊन आम्ही बेमुदत उपोषण, साखळी उपोषण असा आम्ही निर्धार केला. त्यांच्या दारात जाऊन बसणार आहे, अन्यथा आम्ही दुसरे कुठेही जाणार नाही. त्यांच्या दारात जाऊन त्यांच्या उंबऱ्यावर आम्ही डोकं फोडणार आहे, ते आंदोलन आम्ही करणार आहे.